आज बनवणार आहोत आपण कोबीपासून एक भन्नाट मस्त क्रिस्पी कुरकुरीत पदार्थ, ते म्हणजे कोबीच्या क्रिस्पी कुरकुरीत वड्या. तर बऱ्याच जणांना कोबीची भाजी आवडत नाही, तेव्हा तुम्ही त्यांना अशा या वड्या बनवून देऊ शकतात. भन्नाट चवीच्या बनतात आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये आपण या वड्या बनवून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेस असं होतं की वड्या व्यवस्थित बनत नाहीत, आतमध्ये कच्च्या राहतात तळल्यानंतर किंवा कापताना तुटतात. तर छोटे छोटे आपण टिप्स सांगणार आहोत. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी कोबी घेतला आहे. तर हा कोबी 2 वाटी एवढा कोबी आहे आणि मिरची लसूण आपल्याला जाडसर ठेचून घ्यायचे. 1 वाटी बेसन घेतले. तर सर्व साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला बनवत बनवत सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसूण पाकळ्या पाहिजेत. तर तुम्हाला तिखट किती बनवायचे त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त टाकू शकतात. यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घ्यायचेत आणि जाडसर याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. यामुळे कोबीच्या वड्यांना खूप छान टेस्ट येते आणि चवीला भन्नाट लागतात. तर जिरे, मिरची आणि लसूण आपण जाडसर ठेचून घेतले. खूप बारीक करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचे. तर हे आपण बारीक करून घेतले. आता एका भांड्यामध्ये सर्व कोबी हा काढून घेऊया. तर कोबी एकदम बारीक मी कापून घेतले. तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकतात, पण त्याला खूप पाणी सुटतं, मग लगेचच वड्या बनवायला घ्या, तसंच किसून ठेवू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक असा कोबी कापून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया. तर मी ते 1 वाटी बेसन घेतले. तर याच्यामधून आपण 1 ते 2 चमचे बेसन शिल्लक ठेवणार आहे, नंतर लागलं तर टाकून घेऊया. आत्ता मी इथे 3 ते 4 चमचे मोठे एवढं बेसन टाकून घेतले. तर बेसन नंतर लागलं तर आपण आणखीन टाकू शकतो. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकले, त्यामुळे कुरकुरीतपणा येतो वड्यांना. आणि जे मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊया. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा मिक्सरमध्ये फिरवून टाकला तरीसुद्धा चालेल. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा आहे चोळून, यामुळे वड्यांना खूप छान चव येते. तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर 2 चमचे टाकून घ्यायचे, खूप छान लागतात. चवीनुसार मीठ टाकूयात. तर मी मिरची आणि लसूण कुटताना सुद्धा मीठ टाकलेलं, त्यामुळे आत्ता थोडंसं टाकले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व चांगलं हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचे, पाणी न टाकता. आणि सर्व मिक्स केल्यानंतर पाणी टाकायचे. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे लगेचच पाणी टाकायचं नाही. अगोदर असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे.
आता हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तर आपल्याला खूप जास्त बेसन टाकायचं नाही, आपण कोबीच्या वड्या बनवतो तर कोबी त्यात भरपूर असायला पाहिजे आणि बेसन थोडं कमी पाहिजे, नाहीतर खूप मग ते बेसन बेसनसारखं लागेल खाताना. तर मला इथे बेसन कमी वाटत होतं, त्यामुळे मी राहिलेलंसुद्धा थोडंसं बेसन टाकून घेतले. तर आणखीन भरपूर याच्यामध्ये कोबी आहे, त्यामुळे आणखीन 1 ते 2 छोटे चमचे एवढे बेसन टाकून घेतले. खूप जास्त पण बेसन टाकायचं नाही आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. जर बाइंडिंग होत नसेल, कमी वाटत असेल, कोबी खूप जास्त वाटत असेल तरच बेसन याच्यामध्ये वाढवून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. अगदी 1-2 चमचे पाणी टाकून घेऊया आणखीन आणि आता हे सर्व मिक्स करूया. खूप घट्टही करायचं नाही आणि खूप पातळही नाही. आपल्याला याचे रोल बनवता येईल असं हे मिश्रण रसरशीत मिक्स करून घ्यायचे. हे पहा, फक्त हे व्यवस्थित गोळा व्हायला हवं. आता हाताला तेल लावून घ्यायचे आणि याचे तुम्हाला हवे तसे रोल बनवून घ्यायचे. एकदम छोटे छोटे 3-4 बनवू शकतात किंवा 2 मोठे मोठे बनवले तरी चालेल. तर इथे मी मोठे रोल 2 बनवून घेते. अशा पद्धतीने ह्याचे रोल बनवायचे. आणि रोल बनवून घेण्याच्या अगोदर पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि ज्या भांड्यात तुम्ही शिजवून घेणार आहात म्हणजे चाळणीमध्ये त्याला तेल लावून घ्यायचे चाळणीला आणि त्यामध्ये हे रोल ठेवून घ्यायचे. तर दोन्हीसुद्धा असे मोठे मी रोल बनवून घेतलेत. तर परफेक्ट असे आपले रोल बनलेले आहेत. खूप मिश्रण पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता चाळणीमध्ये हे रोल ठेवून घेतलेत. तर आपण याला 15 मिनिट शिजवून घेऊया आणि 15 मिनिटांनंतर मग हे रोल थंड करून घेऊया. 15 मिनिट झालेले आहेत, रोल मस्त शिजलेत. चाळणी बाजूला काढून ठेवूया आणि हे थंड करून घेऊयात. तर व्यवस्थित रोल थंड झालेत. हे पहा, चांगले ते शिजलेले आहेत. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही याला कापून घ्यायचे. तर चाकूला ना झिगझॅग असताना धारवाला त्याने कापून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित कापता येतात. तर हे पहा, अशा या जाळीदार चांगल्या वड्या बनल्या जातात. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त अशा वड्या बनलेल्या आहेत. तर सर्व वड्या आपण अशाच कापून घेऊयात. ते एकदम हलक्या फुलक्या बनतात, तळल्यानंतर आणखीनच या हलक्या होतात. तर दुसरा रोलसुद्धा सेम अशाच पद्धतीने आपण कापून घ्यायचे. तुम्हाला खूप घाई असेल तर फ्रीजमध्ये थंड करून घेऊन लगेच कापून तळू शकतात. तेल गरम करून घेतले. आता आपण याच्यामध्ये एक एक करून या वड्या टाकून घेऊया आणि छान लालसर रंग येईपर्यंत, क्रिस्पी कुरकुरीत बनेपर्यंत तळून घ्यायचे.
तर अलटीपलटी करून या वड्या आपण आता तळून घेणार आहोत. छान याला रंग येतोय पहा आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत वड्या बनतायत. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडनी या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तळल्यानंतर आणखीनच या हलक्या फुलक्या होतात आणि मस्त जाळीदार बनतात. तर वड्या सर्व बाजूने चांगल्या फ्राय करून घेतलेत. आता आपण काढून घेऊया. आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर या वड्या तळून घ्यायच्यात. खूप मोठ्या गॅसवर जर वड्या तळल्या तर पटकन त्याला रंग येईल आणि आतमध्ये वड्या कच्च्याच राहतील, त्यामुळे मिडियम गॅसवरच तळून घ्यायचे. तर हे पहा, पहिले आपण ज्या तेलामध्ये वड्या टाकलेल्या त्या अशा तळून घेतलेत आणि मस्त रंग आलाय. तर बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सर्व वड्या आपण अशाच तळून घेणार आहोत. तर तुम्हाला छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवायचे, म्हणजे वड्या व्यवस्थित बनणार आहेत. तर बरेच वेळेस असं होतं की वड्या व्यवस्थित बनत नाही, तुटतात कापताना. तर ना कोबी एकदम बारीक कापून घ्यायचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि पीठ भिजवताना खूप घट्टही ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये म्हणजे त्याचे रोल बनवता येईल असं ते पीठ भिजवून घ्यायचे आणि 15 मिनिट बरोबर शिजवून घ्यायचे, म्हणजे ते चांगलं शिजलं जातं. तर तुमच्यासुद्धा अशाच वड्या बनणार आहेत, नक्की तुम्ही एकदा करून पहा. तर बाकीच्या राहिलेल्यासुद्धा सर्व वड्या मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. मस्त याला रंग आलाय आणि वड्या कुरकुरीत बनल्यात, आतपर्यंत चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर दिसायला जेवढ्या भारी दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढ्याच भन्नाट चवीच्या झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत आहेत. तर ज्यांना कोणाला कोबी आवडत नसेल त्यांना तुम्ही अशा पद्धतीने वड्या करून द्या, आवडीने खातील. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काही समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळेल तुम्हाला. आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.